दिसतो म्हणजे मन इंद्रियानं दिसतो
हां.
आणि त्याला खरा मानतो.
हो.
कोणता बी पदार्थ हो, दगड हो की झाड हो की माणूस हो की एखादं यंत्र हो, त्याला कसं वाटतं? खरं वाटतं.
खरं.
खरं वाटतं इंद्रिय मनानं. आणि कोणाला
हां.
हे असतो खरा.
खरा.
काय हे खरं वाटत कोणाला?
हो, हे असतो खरा. हां.
याला.
याला.
ते जाऊ दे, याला खरं वाटत. मग ते तिकडंच लक्ष असतं माणसाचं.
हां, तिकडंच, बाहेरच.
कुठं? बाहेर ह्याच्या. आणि हे जाणणारा कोण? जाणणारा हे <laughs> तो मी आणि ह्यो ते वेगळाच असतो.
हो.
ते या काताऱ्याला जाणणारा म्हणतो, कारण त्याला शिकवलं ना कोणी माईनं.
हां. <chuckles> हो, आईनं.
काय तू कोण?
हो, तू नाव.
दिगंबरी. बरं दिगंबर.
<laughs>
म्हणून ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, उपजलिया पिंडाशी नाव नाही तयापाशी,
हां. ठेवलिया निनाव ओ दे तू उठे.
ठेविले मी नामेशी ओदे तुझी. झालं, शिकलं ते. याला मी म्हणायचं काताऱ्याला.
हो.
काय
या कातड्याला,
काताऱ्याला, केसाला, ह्याला मी म्हणायचं शिकलं ते.
केसाला. हां.
शिकलं का ओळखलं?
शिकलं, ओळखलं नाही.
हा, ओळखलं नाही. आणि ओळखल्यावर न दिसणारा जाणणारा. मग हे मनाशिवाय दिसलं का?
नाही.
इंद्रियाशिवाय दिसलं का? इंद्रिय हे पदार्थापेक्षा सूक्ष्म आहे.
हां.
इंद्रियानी परान्य होऊ. भगवंतानं सांगितलं तिसऱ्या घ्या आणि तुम्ही बी ओळखा.
हो.
ह्या इंद्रियापेक्षा, ह्या विषयापेक्षा इंद्रिय कसे सूक्ष्म आहे आणि त्याच्यापेक्षा सूक्ष्म मन आहे आणि त्याच्यापेक्षा बुद्धी सूक्ष्म आहे आणि त्याच्यापेक्षा अधिष्ठान आत्मा आहे.
श्रेष्ठ आहेत, सूक्ष्म आहेत. हां. हां.
तेव्हा अधिष्ठान आत्मा ह्या सगळ्याला, बुद्धीला, मनाला, इंद्रियाला आणि शरीराला जाणतो आणि याला खरं मानतो आणि याला सगळंच मानतो.
हां. हां.
जाणणारा ह्य
हां, जाणार.
कोण जाणणारा?
हां.
देव.
यो.
हे दगड आहे.
हां.
आणि ते जाण्यात येणारा दगड आहे आणि मी जाणणारा दगडच आहे, दिसणाराच आहे.
दगड आहे. हां.
ते दिसणार बी दिसणार ते खरं आहे.
हो. खरं आहे.
आणि हे दिसणार बी दिसणार बी पाहणार बी आणि खरं बी.
खरं आहे. पाहणार बी खरं बी.
म्हणजे आपल्याला बी दिसणारा समजतो.
हो.
अशी त्याची का शांत मनानं ऐकून पाहतो का ते?
नाही.
नाही. त्याला देवपूजा वगैरे काय करायचं शिकवीतच नाही.
काय? हां, वेळच नाही.
मग ती गवळण काय म्हणते, किती व शिकवाल मज वेळा वेळा, तुम्ही शिकवाल म्हणून मी दिसणारा बी असं सूक्ष्म विचार करते.
हां. <chuckles>
किती व शिकवाल मज वेळो वेळा मी तया गोवाळा रतली अष्ट.
मज वेळ वेळ गवळा रतलीये टबोग.
मग ह्या इकडच्या नादी कामून लागत त्याला चटणी खावाची, तिखट मीठ चटका लागत. हा, मग त्याला चटका लागत तिखट. आता पहिले मुरमुरे बघत
बगर मिठाचे होते.
बघत आता कसे
आता लगे मीठ लावून, तिखट लावून, मीठ लावून, शेंगदाणे बी मीठ लावून,
आणि फुट फुटाने हा हा उगा उगा.
वाटाणे.
आता त्याला काय करायचं, त्याला पैसा कमवायचा आणि खोटं शिकायचं आणि शिकवायचं.
हां. हो.
त्याला खोटं शिको की खरं शिको, मग त्याला पैसा कमवायचा असतो.
हां.
काय
पैसा कमवायचा असतो.
दुकानदाराला काय करायचं?
पैसा.
आता तुम्हाला काय करायचं?
पै <laughs>
पैसा कमवायचा. आ गल्ला किती आला, हा म्हणजे फळ आहे का ते?
<laughs> हां.
काय गल्ला किती आला म्हणजे काय?
ते हो. <chuckles> ते गल्ला.
मारवाडी काय म्हणतं, जे त्या सणाच्या दिवशी गुळ किती विकला इकडं. मग असा विचारच करीत नाही.
हो.
जे काय करतो ते विचार करून करतो का?
नाही, नाही.
मग विचार करून केलं तर मग तुकाराम महाराज काय सांगते, क्षणोक्षणी हाती करावा विचार.
विच क्षण हाची करावा विचार.
कशाला?
हां, तरावया.
खोट्या ताडकून घेण्यात घेत नाही माणूस.
हां.
विचार केल्यावर काय होतं?
हां, खोट्यात अडकून घेत नाही.
खोटं ओळखीत.
हां, ओळख.
मग प्रतिबिंबाला ते वरत का?
नाही.
का मग?
ओळखतं ना ते.
हा, तेच ओळखतं, लहान लेकरू सुद्धा ओळखतं.
ओळखतं की ते प्रतिबिंब आहे.
मग ते जरी कुंकू वाकडं लागलं तर इकडे हात लावतं का तिकडे?
<laughs> इकडे लावतं.
हा, कारण त्याला ओळखू येतं हे कातड आहे.
हां.
इकडं वाकडं लागलं तर तिकडं वाकडं दिसतंय.
हो हो महाराज.
हे अशा युक्त्या युक्त्यानं तुका म्हणे मेनो युक्तीची या खोली.
खोली.
मग तुम्ही चैतन्य आहेत हे खरं आहे.
हां.
मग हे खरं नाही का की तुम्ही चैतन्य आहेत की नाही?
खरं आहे. खरं आहे.
मग ते हे कातड चैतन्य आहे का?
नाही.
मग त्यांना दारू दिलं असतं का?
नाही.
तुम्ही आहेत मग तुम्ही दारू देत नाही, ते काय करते? ते काहीच करीत नाही.
काहीच कर
असं लक्षात घ्यायचं हळूहळू. मग संयम महत्वाचा आहे. ढोराला संयम असतो का?
नाही.
आणि माणसं संयम शिकतात का? मग मोकार का म्हणून होते? ते संयम शिकतच नाहीत ना.
हां.
ते कंट्रोल करायचं, कंट्रोल करायचं, मोकार सोडून देते म्हणून मग ॲक्सिडेंट व्हायले.
हां.
बॉम्बडा मग ॲक्सिडेंटचे का म्हणून व्हायले?
खरं आहे महाराज. कंट्रोलच नाही म्हणाव.
हा, आणि ते मुद्दाम हा हैराण झाली मोकार.
सैराट सैराट झाले. <laughs>
आणि मोकार झाल्यामुळं त्यांचं मन मोकार झालं आणि सगळे व्यवहार कोणावर आहे? आणि बुद्धीनं, बुद्धीनिश्चय आत्मज्ञान ब्रह्म, आत्मा ब्रह्मरूपे का आत्मा कातडे?
आत्मज्ञान. ब्रह्मरूपे आत्मा.
आणि त्याला काय करायचं?
ते म्हणाले हे.
<laughs> हे मन मनोमार्गे गेला तो येथेच मुकला आणि हरिपाठी स्थिरावाला तोच धन्य.
<laughs> हां. हां. तो येथेच मुकला. ते पाठी स्थिरावायला तोच धन्य.
मग कोण धन्य?
हां हा.
मी सांगायलो का?
नाही.
तसं आहे. येणाऱ्या प्रत्येक माणसाला तुम्हाला समजून देता आलं पाहिजे, तुझ्या बायकोला सुद्धा, नवीन येणाऱ्या सुनाला सुद्धा. नाही तर देवपूजा करायला हवा. चांगलं आहे देवपूजा करणं, चांगलं नामस्मरण करणं चांगलं. आणि त्याच्यानं मन कंट्रोलमध्ये राहतं. आणि मन मोकार कशामुळे?
हां.
शाळात मास्तर शिकतच नाही.
<laughs>
तर अशा रीतीने हळू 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 लक्षात घ्यावं लागतं.
हां.
काय
हळूहळू लक्षात घ्यावं.
लक्षात येत नाही का माणसाच्या?
हां.
आणल्यावर येत, न आणल्यावर कसं येईल?
येतं. येणारच नाही.
ते कामच करीत राहत न कळून काम करीत राहत.
हां. हां.
अरे आपण जे काही काम करायला लागलो मग शरीर कसं काय खराब व्हायलं? अनावश्यक काम केल्यानं.
बरोबर.
अनावश्यक काम का करायला? ओळखीलं नाही.
ओळखीलं नाही.
आणि ओळखीलं की अनावश्यक काम करायचं नाही का? कामच करू नये.
नाही, काम करावं.
काम पण कोणतं ओळखून करावं.
आन ओळखून करावं.
ओळखून केल्यावर ते काम बिघडत नाही.
हां.
आता हे आता काय करा, मग सगळे एकमेकाला मिळून करते. कोणी ओळखून करत आणि कोणी न ओळखून चालून देत, बसत कसं ते
हां. ओळख. <laughs> हां.
त्याला असं आहे. मग थोडं थोडं असं आपल्या एक घंटा बस म्हणून त्याच्याकरता सांग श्रव श्रवणाची वाट
हां, चोखाळली.
हा चोखाळली शुद्ध का
श्रवणाची ली शुद्ध. हां, श्रवणाची वाट चोखाळली शुद्ध.
हा हा बघा ऐकलं ते सगळं खरं ते म्हणून ऐकलं तरी का त्या चोखाळून ऐकलं?
हो. हां.
मग त्या कुत्र्याला ऐकलंच नाही.
ऐकणंच नाही.
ते असं कुठं ऐकत ऐकत ते हा, पण चोखाळून ऐकत नाही.
नाही. ऐकत पण त्याला अर्थ
मग तुम्ही काय होता हा पाहता की तुमची माय कुखू कसं लावायली हे पाहता.
चोखाळून पाहता. हां.
मग माणसाला सद्बुद्धी सुचते. म्हणून सद्बुद्धी ठेकुटी म्हणू नये.
म्हणू नये.
साधू संतानं सांगितलं का नुसतं पाठ करायचं,
हां.
नुसतं पाठ करायचं नाही, अर्थ करून पाठ करायचं.
पाठ कर. पाठ.
काय
अर्थ कळून पाठ करायचं, लक्षात घ्यायचं.
मुख्य गोष्ट आहे. नुसतं पारायण केल्यानं काय होतं?
<laughs> नुसतं.
लोकांना वाटत की पारायणाला बस.
<laughs>
आता ही गोष्ट तुला सांगतो, गुरुजीला असंच मागून मागून अशक्तता आली.
अच्छा.
मग ते याला धरून अर्जुन महाराज चालू झाले. पाचेंवर गावचे अर्जुन महाराज आता पंढरपूरला एक एक बार सांगितलं, असे धरून चालले गुरुजी.
अच्छा.
लय मोठा गर्भा दिसला तिथं, तिथं लय मोठा गर्भा दिसला.
थांबा.
मग गुरुजी म्हणले इथं काय आहे?
हां.
आता यायला माहीत नाही. मग त्या अर्जुन महाराजांना सांगितलं की पारायणाला बस, एक तरी ओळी करते का रे त्या भाडव्याला?
<laughs>
गुरुजी काय म्हणले,
एकतरी ओळी कळती का?
याला भाडग्याला
भटके. <laughs>
लय गुरुजी बोलत होते माग खरा आणि खरं बोलत होते.
कडक कडक. तुमच्यासारखंच. <laughs>
खरं बोला, कोणाला राग आला तरी हरकत नाही.
कळत नाही.
आता सख्या माईला राग येईल मग काय करा, खोट आहे ना तिथं.
<laughs> तुमचं पण बोल तुमचं बोलणं महाराज कडक आहे आणि बोलणं पण आणि तोंडावर.
कडक बोललं पाहिजे, कडक बोलाव आणि मायाळू बी बोलाव. कोणाला बी काय देऊन भोंदाव का?
नाही नाही
हा, भोंदू नाही, भोंदून खावं का?
नाही नाही.
हे
तुम्ही म्हणतात ना, गोड बोल्या आणि घर घाल्या तो डॉक्टर आहे का?
हा
<laughs>
बरं, नंतर मला सांगा, ध्यानात ठेव काय की करावं पण समजून करावं.
हो. समजून करावं.
काय
करावं पण समजून करावं.
काही बी नाही तर मस्त झोपावं.
<laughs>
काय
नाही तर मस्त झोपाव.
हा, पण अनावश्यक काही बी करू नये, असं उगाच बेजार होऊ नये.
हां. नाही.
बाबा मी घेतो आता, तो वाचन काय
हो, घ्या घ्या. बरं बरं.
नाही म्हणजे आम्ही हरिपाठ घेतला, अरे करून घेतला,
<laughs> निस न कळून.
न करून घेतला, पाठ करून.
<laughs>